रोहित आर्य मुंबईतल्या पवरूमध्ये सतरा लहान मुलांना पोलीस ठेवणारा इसम. रोहितने पंधरा वर्षांखालचे जवळपास सतराशे मुलांना पडद्यामागे बोलावून एका खोलीमध्ये डांबून ठेवले. मग पोलिसांना घटना समोर आल्यानंतर ते तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी लहान मुलांची सुटका केली आणि त्याच दरम्यान पोलिसांची रोहितसोबत चकमक झाली. पोलिसांनी केलेल्या गोळीबारात रोहितचा मृत्यू झाला. पवरू पोलीस स्टेशनमधल्या सहा एका पोलीस निरीक्षकाने केलेल्या गोळीबारात रोहितचा मृत्यू झाल्याचे आता समोर आले आहे. परंतु पोलिसांच्या या एन्काउंटरमध्ये मारला गेलेला रोहितचा इतिहास आता समोर येत आहे. सुरुवात होते रोहितच्या शाळेतल्या कामाबद्दल. रोहितच्या कामाचे कौतुक स्वतः नरेंद्र मोदी यांनी केले होते. तसेच माजी मंत्री दीपक केसरकर यांनी सुद्धा रोहितला वैयक्तिक मदत केली होती. पण नरेंद्र मोदी आणि दीपक केसरकरांसोबत संबंध असलेला हा रोहित आर्य कोण होता? त्याचा इतिहास नेमका काय होता? पोलिसांनी रोहितचा एन्काउंटर कसा केला? त्याच्याबद्दल कोणती माहिती समोर आली आहे? गुरुवारी साधारण दुपारी पावणे दोन वाजता पवरूतील रॉयल स्टुडिओमध्ये सतरा लहान मुलांना रोहित आर्यने डांबून ठेवले अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर लगेचच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्पेशल युनिटलाही या ठिकाणी बोलावण्यात आले. मग पोलिसांनी रॉयल स्टुडिओ असलेल्या महावीर बिल्डिंगला घेराव घातला. सुरुवातीला पोलिसांनी रोहितसोबत बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु रोहित ऐकायला तयार नव्हता. आर्थिक सहकार्य दिले नाही अशी माहिती स्वतः रोहितने त्यावेळी माध्यमांना दिली होती. दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत रोहितच्या स्वच्छता मॉनिटर प्रकल्पाला मान्यता देण्यात आली होती. शिक्षण विभागाने या प्रकल्पासाठी दोन कोटी रुपयांची तरतूद केली होती. मात्र प्रत्यक्षात हे पैसे मिळाले नसल्याचा आरोप रोहितने गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात केला होता. त्याचा आरोप असा होता की शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी जानेवारीपासून फक्त आश्वासन देत आहेत, परंतु कोणतीही ठोस कारवाई होत नाही. दोन हजार चोवीस मध्ये रोहितने या प्रकल्पाच्या संदर्भात अनेक गंभीर आरोप केले. त्याच्या मते शिक्षण विभागाने त्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातून दूर केलं, तरीसुद्धा त्याने प्रकल्प कायम ठेवला. या संदर्भात दोन हजार चोवीसच्या जुलै महिन्यात रोहितने उपोषण सुद्धा केलं होतं. नंतर दीपक केसरकर यांनी आश्वासन दिल्यावर त्याने उपोषण मागे घेतले.
परंतु तरीही प्रकल्पाचे पैसे मिळाले नाही, म्हणून रोहितने पुन्हा ऑगस्टमध्ये उपोषण केले. त्यावेळी अधिकाऱ्यांच्या बैठकाही झाल्या, पण कोणताही निर्णय झाला नाही. मग वैतागून रोहित दीपक केसरकर यांच्या सरकारी बंगल्याबाहेर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला बसला होता. रोहितचा दावा होता की दीपक केसरकर यांनी त्याला वैयक्तिक मदत म्हणून सात लाख आणि आठ लाख रुपयांचे दोन चेक दिले आणि उरलेली रक्कम चार ऑक्टोबरला देण्याचे आश्वासन दिले होते. हे सर्व त्याने माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले होते. मात्र ती रक्कम त्याला कधीच मिळाली नाही. मी मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते टाळतात, असा आरोप रोहितने केला होता. रोहितचा हा संपूर्ण इतिहास समोर आल्यानंतर दीपक केसरकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, रोहित आर्य स्वच्छता मॉनिटर नावाची स्कीम चालवत होता. राज्य सरकारच्या माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात त्याचा सहभाग होता. परंतु त्याने मुलांकडून थेट फी आणि काही पैसे वसूल केले असल्याची तक्रार माझ्याकडे आली होती. मी जेव्हा शिक्षण मंत्री होतो तेव्हा सरकारी प्रक्रियेप्रमाणेच पेमेंट मिळत असते. मला रोहितच्या आरोपात काही सत्य वाटत नाही. शासनाकडे असलेले कोणतेही पैसे बुडत नाही. त्याच्याकडे पुरावे असतील तर कागदपत्रे दाखवावी. आणि मग काही दिवसांनी अचानक रोहित आर्यचा एन्काउंटर झाल्याची बातमी समोर आली. आता सवाल उठतो, रोहितने केलेल्या आरोपांचं उत्तर कोण देणार? केवळ काही वर्षांपूर्वी राज्याच्या शालेय शिक्षण विभागासोबत प्रकल्प राबवणारा रोहित पवरच्या रॉयल स्टुडिओमध्ये लहान मुलांच्या ऑडिशनच्या ठिकाणी नक्की काय करत होता? त्याचा अभिनयाशी काय संबंध होता? हे प्रश्नही आता समोर येत आहेत. या प्रकरणावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला प्रश्न विचारले. सतरा निरागस मुलांना डांबून ठेवणारा रोहित आर्य मनोरुग्ण होता, असे मुंबई पोलीस सांगत आहे. पण जर तो मनोरुग्ण होता तर अशा व्यक्तीला शिक्षण विभागाच्या योजनेसाठी जबाबदारी का देण्यात आली? शालेय शिक्षण विभागाच्या संवेदनशील योजनांमध्ये मनोरुग्ण व्यक्तीला काम देणे ही शासनाची निष्काळजीपणाची पराकाष्ठा नाही का? सरकार सत्य दडवत आहे का? आता पोलिसांच्या चौकशीत काय समोर येणार? रोहित रॉयल स्टुडिओमध्ये नेमके काय करत होता? मुलांना तिथे का आणले गेले? त्याच्या मृत्यूमागे फक्त चकमक होती की काहीतरी अधिक? आणखी अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत.
आणि देशभर आता या प्रकरणाकडे लक्ष लागले आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटते? तुमचे मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी यूट्यूब चॅनेलला गुन्हेगारी सत्य नक्की सबस्क्राईब करा.